मंडळी, जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आता भारत पाकिस्तान यांच्यातले संबंध प्रचंड ताणले गेलेले आहेत आणि आता कोणत्याही क्षणी युद्ध होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे, कारण पाकिस्तानकडून आता तशा प्रकारच्या हालचाली सुरू झाल्या. तुर्की सैन्यानं त्यांची शस्त्रास्त्रानं भरलेली एक बोट पाकिस्तानच्या बंदरात आणून उभी केल्याची बातमी आहे. त्याची माहिती मिळताच आता भारत सुद्धा युद्धासाठी सज्ज झाला असून आज केंद्रीय गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना हवाई हल्ल्यांपासून वाचण्यासाठी mock drill करायच्या सूचना दिल्यात. वॉटर स्ट्राईक, डिजिटल स्ट्राईक नंतर आता पाकिस्तान विरोधी ही भारताची मोठी घडामोड आहे आणि लवकरच भारत पाकिस्तानला आसमान दाखवू शकतो अशी शक्यता निर्माण झाली आहे. तुर्कियांनी पाकिस्तानला मदत करण्याची भूमिका घेतल्यानंतर आता रशियातून पुतीन यांनी मोदींना फोन करून तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत असा विश्वास दिल्याची बातमी भाजप नेत्यांनी दिलेली आहे. युद्धाच्या आधीचं mock drill नेमकं असतं कसं, काय तयारी केली जाते, आता खरंच युद्ध होतंय का, झालं तर कोणता देश कोणाच्या बाजूने राहील, भारत कसा पाकिस्तानचा फडसा पाडू शकतो, युद्धात कोण जिंकतंय, सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. म्हणजे सुरुवातीला आपण mock drill म्हणजे नेमकं असतंय काय, कसं असतं, त्यात होतं काय काय, त्याची थोडक्यात माहिती घेऊ. तर नागरी संरक्षण नियम एकोणीसशे अडुसष्ट प्रमाणे देशातील दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये हे mock drill पार पडणार आहे. युद्धजन्य परिस्थितीमध्ये हवाई हल्ला झाल्यास देशातील जनता कितपत वेगाने स्वतःचा बचाव करू शकते, किती प्रभावीपणे प्रतिसाद देऊ शकते हे जाणून घेणं आणि लोकांमधील भीती कमी करणं, जीव वाचवण्याचे प्रशिक्षण देणं हा mock drillचा मुख्य उद्देश आहे. विशेष म्हणजे mock drill दरम्यान युद्ध सदृश्य परिस्थिती तयार केली जाईल. यात हवाई हल्ल्यावेळी वाजतात तसे Siren वाजवले जातील, अनेक शहरांमध्ये वीज पुरवठा खंडित करून Blackout केले जातील. तसंच लोकांना जवळच्या आश्रयस्थळी जाण्याचा, आणीबाणीच्या स्थितीमध्ये जलद प्रतिसाद देण्याचा सराव घेतला जाईल. या mock drill स्थानिक प्रशासन, होमगार्ड्स, राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्स म्हणजेच एन सी सी, राष्ट्रीय सेवा योजना, नेहरू युवा केंद्र संघटना आणि शाळा महाविद्यालयीन विद्यार्थी सहभागी होणार आहेत. राष्ट्रीय सुरक्षा ही केवळ लष्कराची जबाबदारी नाही, तर सामान्य नागरिकांनी युद्धस्थितीमध्ये काय करावं, केव्हा करावं आणि संयम कसा राखावा याची माहिती यातून दिली जाणार आहे. यात प्रथमोपचार, मानसिक व्यवस्थापन याबद्दल माहिती देण्यासाठी शाळा, कार्यालय आणि सामुदायिक केंद्रांमध्ये कार्यशाळा आयोजित केल्या जाणार आहेत. त्याशिवाय रात्रीच्या वेळी अचानक कुठून तरी हवाई हल्ला झाला तर शत्रूच्या नजरेपासून लपता यावं म्हणून अचानक वीज बंद केली जाईल. याला Blackout असं म्हटलं जातं. नागरिकांनी Siren वाजल्यानंतर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस तातडीनं बंद करावीत. जी इलेक्ट्रॉनिक उपकरणं बंद करता येत नसतील त्यांच्यावर लक्ष ठेवावं. याशिवाय हवाई हल्ल्यात कोणी जखमी झालं तर त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला तातडीनं रुग्णालयात कसं पोहोचवायचं याचा सराव mock drill केला जाईल. प्रत्यक्षात अशी वेळ आल्यास लोकांनी अचानक घाबरू जाऊ नये.
यासाठी mockdrill महत्वाची असल्याचं ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी सांगितलं आहे. म्हणजे उद्या महाराष्ट्रात सुद्धा या mockdrillची धांदल असणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. दहशतवाद्यांविरोधात भारत मोठी कारवाई करण्याची शक्यता आहे. त्यानुसार केंद्र सरकारच्या mock drillच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकार हाय अलर्ट मोडवर आहे. प्रशासनाकडून सर्व यंत्रणांना अलर्ट राहण्याच्या सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य सरकारकडून अंतर्गत पातळीवर हालचालींना वेग आलाय. पालकमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांना प्रशासनासोबत संपर्कात राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यावेळी राज्यातील कोणकोणत्या ठिकाणी उद्या mockdrill आणि Blackout होणार आहे याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील उद्या सोळा ठिकाणी युद्धाची mockdrill होणार आहे. त्यात उरण जे एन पी टी, तारापूर, ठाणे, नाशिक, थळ वायशेत, रोहा, धाटाव, नागोठाणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, संभाजीनगर, भुसावळ, रायगड, सिंधुदुर्ग अशा काही ठिकाणांचा त्यामध्ये समावेश आहे. म्हणजे विशेष म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर मध्येही राज्या राज्यात सेम असंच mockdrill घेण्यात आलेलं होतं. दरम्यान एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तान विरुद्ध युद्धाचं सावट तयार झाल्यावर राज्या राज्यात mockdrill घेण्यात आलं होतं. तेव्हाही शहरात Siren वाजायचे, Blackoutचा सरावही केला जायचा असा अनुभव आजही ज्येष्ठ नागरिक सांगतात. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जगातील सात आश्चर्यांपैकी एक असलेल्या ताजमहाल काळा कपड्याने झाकून ठेवला होता. mockdrill बाबत आणि युद्धादरम्यान घ्यायच्या काळजीबाबत तेव्हा विविध वृत्तपत्रांनी बातम्या करत जनजागृती केली होती. लष्करानं आणि जिल्हा प्रशासनानं गावोगावी mockdrill घेत सराव केला होता. आता हे सगळं ऐकल्यानंतर युद्धाची एकूण अवस्था तुमच्या लक्षात आली असेल. पण तरी अजून अनेक तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की भारतात घडत असणाऱ्या अनेक घडामोडी ह्या पाकिस्तानसाठी निर्वाणीचा इशारा आहे. म्हणजे तुम्ही युद्धाची तयारी केली असेल तर आम्ही सुद्धा त्याच भाषेत तुम्हाला उत्तर देऊ शकतो, हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचावा म्हणून हे सगळं सुरू असल्याचं बोललं जात आहे. तर काहींचं असं म्हणणं आहे की नाही, लवकरच आता युद्धाला तोंड फुटू शकतं आणि थोड्याच दिवसात हे युद्ध भारत पाकिस्तान पुरतं मर्यादित न राहता तिसऱ्या महायुद्धाची नांदी यातून घडू शकते. म्हणजे आता याबद्दल आणखी सांगायचं म्हणजे पाकिस्तानच्या संसदेत एक प्रस्ताव पास झालाय. त्यात त्यांनी झेलम आणि चिनाब नदीचं पाणी रोखण्यासाठी भारताला दोषी ठरवलंय. प्रस्तावात भारताच्या पाणी रोखण्याच्या निर्णयाला युद्धाची कृती ऍक्ट ऑफ वॉर मानण्यात आलंय. याचा अर्थ भारताच्या पाणी रोखण्याला युद्धाची सुरुवात मानलं गेलाय. इथे भारतावर पाकिस्तानच्या धमक्यांचा काही परिणाम होत नाहीये. पाकिस्तानच्या हक्काचं पाणी बंद करण्याची सगळी तयारी झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलंय की पहलगामच्या दोषींना कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा दिली जाईल. काही बातम्यांनुसार भारताने काही प्रमाणात पाकिस्तानला जाणारं पाणी सुद्धा अडवलंय. पाणी आटल्यामुळे पाकिस्तानच्या सियालकोटमध्ये झेलम नदी कोरडी पडल्याचं दिसत आहे. यामुळे पाकिस्तानी शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सॅटेलाइट फोटोंमधून हे स्पष्ट दिसत आहे. भारताच्या या कठोर भूमिकेमुळे पाकिस्तान पाण्यासोबत अन्नाच्या दाणादाण्याला सुद्धा तरसणार आहे. विशेष म्हणजे याबद्दल जेव्हा पाकिस्तानने संयुक्त राष्ट्राकडे तक्रार केली तेव्हा त्याच्या बैठकीत कुठल्याही देशानं पाकिस्तानचं पाणी रोखण्याच्या भारताच्या निर्णयाची निंदा केली नाही किंवा त्याला चुकीचं म्हटलं नाही. त्यामुळे पाकिस्तान ऑलरेडी हतबल झालाय. त्यात तुर्की, चीनने पाकिस्तानला मदत करण्याची भूमिका घेतल्यानंतर आता रशियातून पुतीन यांनी मोदींना आम्ही तुमच्या सोबत आहोत असा संदेश दिलेला आहे.
पुतीन यांनी भारतात पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. त्यांनी निरपराध व्यक्तींच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त केलं. दहशतवादाविरुद्ध आपण भारतासोबत आहोत हे पुतीन यांनी ठणकावून सांगितलंय. आता रशियासारखा देश भारताच्या बाजूने आहे हे पाकिस्तानला परवडणारं नाही. जरी आता इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांनी पाकिस्तानात जाऊन कांड्या करायला सुरुवात केली असेल तरी अमेरिकेनं मात्र ऑलरेडी भारताची बाजू घेतली आहे. त्यात आर्मी, शस्त्र, मिसाईल, रॉकेट, सबमरीन्स, अणुबॉम्ब या बाबतीत भारत पाकिस्तानपेक्षा जास्त ताकदवान आहे. तुर्कीनं मागच्या काही काळात हवाई मार्गे पाकिस्तानला दारुगोळ्यांनी भरलेली विमानं पाठवलेली होती. तेव्हा तुर्कीने आम्ही असं काहीच केलंच नाही म्हणत प्रकरण तिथल्या तिथं दाबण्याचा प्रयत्न केला. पण आता युद्धनौका पाकिस्तानच्या बंदरावर पाठवून तुर्कीनं पुन्हा एकदा उणगा धंदा सुरू केलाय. त्यांच्या जीवावर पाकिस्तानकडून बॉर्डरवर अनेक ठिकाणी शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरू आहे. पाकिस्ताननं भारतावर दहा लाखाच्या वर सायबर हल्ले केलेले आहेत. भारताने त्याला रिॲक्शन द्यावी आणि युद्धाला तोंड फोडावं असा त्यांचा या मागचा मानस आहे. पण झाडाच्या ज्या फांदीवर बसलोय तीच फांदी कापायची खुमखुमी पाकिस्तानला महागात पडू शकते. त्यांचा सामना कोणाशी आहे त्यांना माहिती नाही. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सोमवारी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण खात्याचे सचिव राजेश कुमार सिंग यांची महत्वाची बैठक पार पडली. पंतप्रधान मोदी यांच्या सात लोककल्याण मार्ग या निवासस्थानी ही बैठक झाली. यावेळी त्यांच्यात पाऊण तास चर्चा झाली. त्या बैठकीत पाकिस्तान विरोधातील कारवाई संदर्भात निर्णय झाला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. या बैठकीपूर्वी पंतप्रधान मोदी नौदल आणि हवाई दलाच्या प्रमुखांना भेटले होते. त्यामुळे संरक्षण खात्याचे सचिव आणि पंतप्रधानांची बैठक युद्धाच्या दृष्टीनं महत्वाची मानली जात आहे. पंतप्रधान मोदी यांनी भारतीय लष्कराला कारवाईची मोकळीक दिली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात एखादी महत्वाची घटना घडणार का याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. आता तुम्हाला काय वाटतंय, उद्या सुरू होणारं mock drill ही युद्धाची नांदी आहे का किंवा पाकिस्तानला वॉर्निंग? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.